कलाकार म्हणून तुम्ही आता सगळे मोठ्या पडद्यावर दिसणार आहात, तर तुमच्या काय भावना आहेत?
एक अ, सच्च्या कलाकाराचं स्वप्न असतं, कुठलाही कलाकार असो, की छोटे-मोठे कॅरेक्टर रोल करता-करता त्याला सेव्हन्टी एम एमवर यायचं असते. तसं एक अंतिम ध्येय असतं एक सच्च्या कलाकाराचं. ज्यांनी नाटकं केलेली आहेत, एकांकिका केलेल्या आहेत, स्किट केलेल्या आहेत, ज्यांनी बॅकस्टेजला खुर्च्या उचललेल्या आहेत. तर प्रत्येक एका कलाकाराचं स्वप्न असतं की मी पडद्यावर दिसावं आणि मला प्रेक्षकांनी त्याची अ, एक त्याची नोंद घ्यावी. तर अ, माझा हा प्रवास खूप मोठा होता आणि जवळजवळ खूप वर्ष गेली इथपर्यंत पोचेपर्यंत. तर अ, आज मी खूप आनंदी आहे आणि एवढंच सांगू इच्छितो की एकवीस नोव्हेंबरला जो आमचा आगामी चित्रपट ऊत येतो आहे, तो नक्की पाहायला जा. भरपूर खडतर प्रवास करून आम्ही त्या अ, त्या ध्येयापर्यंत पोहोचलो आहे. खूप संघर्ष करून इथपर्यंत आलो आहोत. तुम्ही जर सहकार्य केलं तर आम्ही आमच्या नक्की स्वप्नापर्यंत नक्की पोहोचू. एका कलाकाराचं स्वप्न असतं, ते नक्की सत्यात उतरू तुमच्या तुमच्या प्रेक्षकांच्या मदतीने. एवढंच सांगू इच्छितो.
अं, <clears throat> मी तर सर्वप्रथम खूपच खुश आहे. कारण अ, अ, फर्स्ट टाईम माझा अ, स्वतःचा मूव्ही बघायला मी थिएटरमध्ये जाईन आणि अ, अ, माझे आई-बाबा पण खूप प्राऊड फील करतायत ह्या पॉइंटला. अ, ओव्हरऑल माझी जर्नी खूप चांगली राहिली आहे, कारण मला खूप चांगल्या लोकांची साथ मिळाली आहे आणि अ, अ, मी अशी आशा करते की सगळ्या क्राऊडला, अ, सगळ्या थिएटर ऑडियन्सना आमचा मूव्ही नक्कीच आवडेल. सो या.
तुमचं काम आता मोठ्या पडद्यावर दिसणार आहे, ते तर आम्ही बघणारच आहोत. पण कलाकारांबद्दल आणि तुमच्या पूर्ण टीमबद्दल काय सांगाल?
कलाकारांबद्दल मी एवढंच म्हणेल की त्यांनी त्यांचं हंड्रेड पर्सेंट योगदान दिलेलं आहे. त्यांचे शंभर टक्के जे काही योगदान दिलेलं आहे कलाकारांनी, ते पाहण्यासाठी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे की एक ॲडव्होकेट, पेशाने ॲडव्होकेट असलेला राज जो या शरणमचं कॅरेक्टर निभावतो, त्याला वर्दीतला I P S पाहण्यासाठी रिअलमधले प्रत्येक बापाची लाडकी लेक ही त्याच्या नजरेतला ताराच असतो. तसे ह्या ताराला तुम्ही पाहण्यासाठी तुम्हाला जायचंच आहे. सॉरी, पुन्हा प्रश्न विचारा.
एक दिग्दर्शक म्हणून तुमचं काम आम्ही पाहणारच आहोत, पण तुमच्या टीमबद्दल आणि कलाकारांबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम टीमबद्दल सांगेल की टीममधील माझे मित्र डी ओ पी करण तांदळे, जे टेक्निशियनमध्ये त्याची मला मिळालेली हेल्प ही मला विसरताच येणार नाही. इतर टीमचंही त्याच्यात सगळ्यांचंच नाव आज घेता येणार नाही, पण सगळ्यांचं योगदान, सगळ्या टीमचं योगदान आहे, कारण सिनेमा हा टीमवर्कचं काम असतं. त्याचबरोबर या सिनेमासाठी लाभलेले गीतकार, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. प्रत्येक संगीतकाराने त्याचे खूप मोठं कसब देऊन जी आज गाणी आपण ऐकलीत आणि ती सर्वांनाच आवडली, तर त्यासाठी संगीतकारांचं योगदान आणि ऑफकोर्स या सिनेमासाठी जे लेजेंडरी सिंगर, गायक जे आपल्याला लाभलेले आहेत, तीही या सिनेमाची खूप मोठी बाब आहे. तर ऑफकोर्स मी आज खूप खुश आहे ह्या सगळ्या गोष्टीसाठी.
<clears throat> ही आत्ता जी आमची फिल्म येते एकवीस नोव्हेंबरला ऊत, तर एक कलाकार म्हणून एक असतं ना प्रत्येक एक मी ग्रामीण भागातून आलो, लातूरच्या एक छोट्या गावातून मी मुंबईचा प्रवास केला, तिकडं शिक्षण वगैरे झालं आणि प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की आपण सत्तर एम एमवर दिसलं पाहिजे. याआधी काही सिरियल नाटकातून काम केलं आणि माझी ही पहिलीच अशी मूवी आहे की त्याच्यामध्ये मी खूप चांगल्या पद्धतीनं स्क्रीनवर दिसणार आहे. माझं काम मला बघायला मिळणार आहे, मला पण बघायला मिळणार आहे, महाराष्ट्राला पण बघायला मिळणार आहे. जे काही मी स्वप्न घेऊन मुंबईमध्ये आलो होतो त्या स्वप्नाला खऱ्या अर्थानं मी आता म्हणेल की सुरुवात झाली आहे. ती सुरुवात करून देण्यासाठी मी राम सरांचे आणि राज यांचेही मनपूर्वक आभार मानतो, कारण यांनी माझ्यावर विश्वास ठेवून हे काम मला सुपूर्द केलं. आणि दुसरी गोष्ट अशी असते ना की जे माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी जे स्वप्न बघितलं होतं की एका भागातून येऊन मुंबईसारख्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी येऊन आपण काम करणार आणि ते काम खऱ्या अर्थानं कधी पूर्ण होतं की जेव्हा आपण थिएटरमध्ये दिसतो एक कलाकार म्हणून, तर खरंच ते गर्वाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. खरंच खूप आनंद होईल मला माझं काम स्क्रीनवर बघताना.
मला निर्मात्यांना एक अजून एक प्रश्न विचारायला आवडेल, तो म्हणजे ऊत या चित्रपटाचं नाव ऊत असं का?
एवढंच सांगेल.
I think <clears throat> प्रत्येकाचं प्रत्येकाचं प्रत्येकाने आयुष्यात काही ना काही ऊत केलेला आहे. ठीक आहे. तो चांगल्या गोष्टींचा असो किंवा वाईट गोष्टींचा असो. ऊत म्हणजे थोडक्यात काय तर भावनांचा उद्रेक. अ, जसं आपण घरी म्हणतो की अरे दूध उतू चाललंय, वेळीच जर गॅस बंद नाही केला तर दूध उतू जातं थोडक्यात. तर भावनांना तुम्ही वेळेच काबू नाही केलं तर त्यांचा उद्रेक होतो. तर ऊत हा असं काही नाही की निगेटिव्ह शब्द आहे. ऊत हा तुम्ही चांगल्या गोष्टींचाही करू शकतो. जसं आपण म्हणतो की याला हे व्यसन आहे, त्याला ते व्यसन आहे. अरे पण व्यसन हे वाचनाचं पण असू शकतं.
बरोबर.
वाचनाचं व्यसन तुम्ही लावा ना, असं नाही की व्यसन त्या गोष्टीचं आहे. त्या त्या अनुषंगाने ऊत हा तुम्ही चांगल्या गोष्टीचा करा. चांगल्या गोष्टींचा ऊत केलात तर तुम्ही नक्कीच तुमच्या ध्येयापर्यंत नक् नक्की पोहोचाल. आणि मगाशी सर म्हणले, डायरेक्टर साहेब म्हणले की ऊत ह्या शब्दाचा उगम कसा झाला. मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की मी मूळचा सांगलीचा आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा शब्द घरोघरी पोहोचलेला आहे. लहानपणी म्हणतात अरे उताला गेला, त्याचं ऊतच काढूया बाहेर. तर ऊत म्हणजे काय थोडक्यात एक तुमच्यातला जो भावनांचा उद्रेक, तो आम्ही आम्ही तो जो मांडला आहे तो एकवीस नोव्हेंबरला तुमच्या समोर येतोय. एवढंच सांगू इच्छितो ऊत या शब्दाबद्दल.
आता जाता जाता प्रेक्षकांना एक तुम्ही आव्हान करा की तुम्ही चित्रपट बघायला या सगळ्यांनी.
आता परत फक्त आपण ऐकत आलोय, ए ऊत आलाय का रे?
येणार आहे एकवीस नोव्हेंबरला.
येणार आहे एकवीस नोव्हेंबरला.
जवळच्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका. येत्या एकवीस नोव्हेंबरला ऊत भावनांचा उद्रेक.